mineral water business आपण महाराष्ट्रामध्ये आजच्या डेटमध्ये करू शकतो का? आज हा बिझनेस जर सुरू करायचा असेल तर काय चॅलेंजेस आहेत, ब्रँडिंग कसं करावं लागेल, सर्क्युलेशन, डिस्ट्रीब्युशन नक्की कशा प्रकारे होऊ शकतं, खरंच हा बिझनेस प्रॉफिटेबल आहे का? कॉम्पिटिशन तर भरपूर आहे, पण अशा परिस्थितीमध्ये आपण हा बिझनेस जर सुरू केला तर काय स्ट्रॅटेजी फॉलो कराव्या लागतील जेणेकरून आपण सुद्धा आपला हा मिनरल ब्रँड यशस्वी करू शकतो. खास आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये mineral water business सुरू करता येऊ शकतो याविषयी एक्सक्लुझिव्हली ही सगळी माहिती बघणार आहोत. So stay tune with video. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. दोन हजार अकरा पासून म्हणजे जवळजवळ आता पंधरा सोळा वर्ष होत आली चावडीच्या माध्यमातून आम्ही चार्जेबल स्वरूपात ट्रेनिंग आणि कन्सल्टिंग करण्याचं काम करतो. म्हणजे अर्थात फीज घेऊन, पैसे घेऊन आम्ही गायडन्स करण्याचं काम करतो. आता असं का सांगावं लागतं, कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे यार मग द्या ना माहिती जरा फोनवरती तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला. तर एक सगळ्यात पहिले महत्वाचं, आमच्याकडे चार्जेबल सुविधा आहेत, वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे चार्जेस घेतले जातात, कारण आम्हाला रिसर्च डेव्हलपमेंट करावं लागतं, वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास करावा लागतो, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या एक्सपर्टशी बोलावं लागतं, मग एकदा बिझनेसची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो, राईट. सो आजचा हा mineral water business नक्की कसा आहे आणि त्याबद्दल माझं काय ओपिनियन आहे, सगळा अभ्यास केल्यानंतर मार्केटमध्ये मला काय वाटतं ते मी आज एक्सपर्टली सांगणार आहे. बिझनेस कसा आहे, डेफिनेटली चांगला आहे, स्कोप आहे. आपल्याकडे कोणत्या भागामध्ये हा बिझनेस करता येऊ शकतो, मला असं वाटतं जिथे पाण्याची उपलब्धता आहे. तुम्ही म्हणताल सर पाण्याची उपलब्धता तिथे कसं, हा कारण जिथे प्यायचं पाणी उपलब्ध होतंय अशा ठिकाणी हा मिनरल वॉटरचा बिझनेस करता येऊ शकतो, नंबर वन. नंबर टू, तुमच्याकडे अर्थात इंडस्ट्रियल एरिया असल्यास उत्तम, जर नसेल तर कमर्शियल एरिया तुम्हाला एन ए करून घ्यावी लागेल प्रॉपर्टी, मग तुम्हाला हा बिझनेस करता येईल, हे महत्वाचं आहे. नंबर थ्री, अर्थात याचे नियम बदलत असतात किंवा शासनाचे वेगवेगळे नियम आहेत ते तुम्हाला सर्क्युलर फॉलो करावं लागेल. नंबर तिसरी, डिमांड आहे का, तर पॅकेज ड्रिंकिंग वॉटर किंवा मिनरल वॉटर याची डिमांड मार्केटला आता अक्षरशः पाण्याच्या ज्याला आपण म्हणतो की पानटपरीपासून तर मोठमोठ्या हॉटेल्समध्ये मिनरल वॉटर मिळतो, राईट. पण मग हायली कॉम्पिटेटिव्ह बिझनेसमध्ये लो मार्जिन ठेवून जर हा बिझनेस करायचा असेल, जर हा बिझनेस प्रॉफिटेबल करायचा असेल तर निश्चित काही बेसिक स्ट्रॅटेजी वर्कआउट करावं लागतील. त्या बेसिक स्ट्रॅटेजी तुमचं जे बिझनेस सुरू करण्याचं स्वप्न आहे ना त्या नाही आहेत. म्हणजे जर तुम्ही एखादा तुमचा बिझनेस सुरू करण्याचा विचार करताय, माझा स्वतःचा काहीतरी बिझनेस सुरू करण्याचं चाललंच होतं पहिल्यापासून, मग मिनरल वॉटर सगळीकडे खपतं, मग मशिनरीचा सेटअप कसा असेल याचा व्हिडिओ आम्ही बघत होतो, मग तुमचा व्हिडिओ सापडला, असं जर सगळं करून हा व्हिडिओ बघत असाल तर खरंच हा व्हिडिओ नका बघू, कारण याच्यातून तुम्हाला नेमकं जे तुम्हाला आवडतंय ते तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला या बिझनेसचं प्रॅक्टिकल नॉलेज मिळणार असं मला वाटतं.
त्यामुळेच आपला चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अर्थात चॅनल सबस्क्राईब केल्याने फक्त या बेसिक व्हिडिओ फ्रीमध्ये मिळतात. जर ऍडिशनल वेगवेगळी या उद्योगाची डीप लेवल आणि तुमच्यासाठी हा बिझनेस कम्फर्टेबल आहे का हे जर कन्फर्म करून घ्यायचं असेल तर आमचे झूम मिटिंग्स नावाचे वेगवेगळे सेशन्स असतात जे चार्जेबल असतात. म्हणजे तुम्ही मीटिंग बुक केल्यानंतर मग मी तुम्हाला गायडन्स करतो, किंवा मग ट्रेनिंग प्रोग्राम्स असतात किंवा कन्सल्टेशन प्रोग्राम्स असतात, असा सगळा प्रकार आहे, राईट. सो त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, पण डेफिनेटली मी खूप क्लिअर आणि स्पेसिफिक बोलतो म्हणजे कन्फ्युजन होणार नाही, राईट. आता मग मिनरल वॉटर जर हायली कॉम्पिटेटिव्ह बिझनेसमध्ये जर सक्सेसफुल करायचं असेल तर काय करायला पाहिजे? चांगल्या मशिनरी घेणं ही बेसिक गरज आहे, याबद्दल वाद नाही. पण मशिनरी घेण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट अगोदर समजून घ्यावी लागेल, ज्यामध्ये मला असं वाटतं मार्केट सर्वे करून काही उपयोग नाही, कारण मार्केटला ऑलरेडी पेनिट्रेटेड ब्रँड्स भरपूर आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये लोकांना जेव्हा फक्त मिनरल वॉटर असं न म्हणता लोक म्हणतात की आम्हाला एक पाणी बॉटल पाहिजे आणि ती बॉटल आजकाल कुठेही त्यांना सहज उपलब्ध होते. हा बिझनेस खरा तर प्रोडक्शनचा नाहीये, हा बिझनेस सर्क्युलेशन आणि डिस्ट्रीब्युशनचा आहे. किती लोकांना वाटतं खरं आहे? ज्यांना खरं वाटत असेल त्यांनी कमेंटमध्ये टाका यस, असं फक्त टाका, माझ्या लक्षात येईल की सर तुम्ही सांगता ते बरोबर सांगता. अजून डिस्क्रिप्टिव्ह टाकलं तरी चालेल, पण किमान यस टाका म्हणजे माझ्या लक्षात येईल. हा बिझनेस मी पुन्हा एकदा म्हणतो, हा बिझनेस सर्क्युलेशन आणि डिस्ट्रीब्युशनचा आहे. म्हणजे जर मिनरल वॉटरचा बिझनेस जर तुम्ही केलात तर जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये प्रोडक्ट विकावा लागेल, राईट. जास्त क्वांटिटीमध्ये प्रोडक्ट सेल व्हावं लागेल, क्वांटिटी भरपूर जावी लागेल, नंबर वन. आणि दूरपर्यंत प्रत्येक भागामध्ये, म्हणजे ज्या एरियामध्ये आपण काम करतो त्या प्रत्येक भागामध्ये पेनिट्रेशन व्हायला पाहिजे, म्हणजे खूप जास्त लेवलला प्रत्येक ठिकाणी प्रोडक्ट उपलब्ध झालं पाहिजे, तर गोष्टी वर्कआउट होतील. अर्थात त्याला क्वांटिटी आणि रिचेबल एरिया असं आपण म्हणूयात. म्हणजे जेवढी क्वांटिटी वाढेल तेवढं मार्जिन आपलं जरी कमी ठेवलं तरी आपण काम करू शकू. मग अर्थात क्वांटिटी वाढण्यासाठी काय करावं लागेल तर डिस्ट्रीब्युशन चॅनल सगळ्यात महत्वाचं, रूटवरती गाड्या भरपूर लागतील, त्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रोडक्ट पोहोचवण्याची हिंमत लागेल. मग हे सगळं झालं तर याच्यासोबत एक दुसरी महत्वाची स्ट्रॅटेजी की जर पाण्याचा बिझनेस कमी होत असेल तर सोबत आपण पॅरलरली जर बजेट असेल तर कोल्ड्रिंकचा बिझनेस पण लॉन्च करू शकतो. सोडा आपण तो कोणता ब्रँड ऐकला जो खूप फेमस आहे नॉर्थकडचा, कमेंट करून सांगाल मला कोणता कोणता सोड्याचा ब्रँड खूप फेमस झाला मधल्या काळात. सो सोडा, कोल्ड ड्रिंक ज्याला आपण कोको कोला, पेप्सी सारखे ज्या उच्चतम लेवल आहे, अर्थात त्यांचं त्यांचं खूप the great आपण नाव घेतो, पण त्या लेवलच्या ज्या कोल्ड ड्रिंक्स असतील अशा जर सॉफ्ट ड्रिंक्स आपण जर मार्केटमध्ये लॉन्च करू शकलो, ऑरेंज फ्लेवर असेल, कोला फ्लेवर असेल किंवा वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये, तर डेफिनेटली याच्यामध्येही स्कोप आहे. इथे मला असं वाटतं की कार्बोनेटेड ड्रिंक लॉन्च करण्यापेक्षा किंवा सॉफ्ट ड्रिंक लॉन्च करण्यापेक्षा इथे फ्रूट ड्रिंक पण करायला स्कोप आहे. याची ही टेक्नॉलॉजी तुम्हाला चावडीमध्ये चार्जेबल स्वरूपात उपलब्ध होते. हा बिझनेस एंटायरली कसं करायचं याचं एंड टू एंड कन्सल्टेशन चावडी सगळं मिळतं दोन्ही बिझनेस बद्दल, त्यामुळे आपल्याला तोही कॉल घेता येईल. म्हणजे नंबर वन, मेजर एरिया कव्हर करायचा, नंबर टू आपल्याला सोबत काही पॅरलल प्रोडक्ट लॉन्च करायचे आहेत. यामुळं आता आपण इन्व्हेस्टमेंट टॉपिककडे शिफ्ट होऊ. इन्व्हेस्टमेंट थोडी जास्त होईल, थोडी जास्त होईल इन्व्हेस्टमेंट. का होईल जास्त? त्याचं प्रमुख कारण काय? कारण बाबा रे आपल्याला डिस्ट्रीब्युशन करायचं म्हणजे माल बनवायचा आहे, राईट? आणि मार्केटमध्ये तेवढ्या प्रमाणात ते बॉक्सेस आपले गेलेही पाहिजेत. सोबत आपल्याला जर सॉफ्ट ड्रिंक किंवा कार्बोनेटेड ड्रिंक किंवा फ्रूट ड्रिंक जे तुम्ही ठरवाल ते हे जर लॉन्च करायचं तर याला इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. म्हणजे साधारणतः मशिनरी बेस्ड जर इन्व्हेस्टमेंट, जागेची इन्व्हेस्टमेंट वेगळी, शेडची इन्व्हेस्टमेंट वेगळी, मशिनरीची इन्व्हेस्टमेंट वेगळी, आणि सगळ्यात शेवटी काय आहे? सगळ्यात शेवटी काय तुम्हाला मार्केटमध्ये डिस्ट्रीब्युशन किंवा प्रोडक्ट मार्केटमध्ये उतरवण्याची इन्व्हेस्टमेंट वेगळी, आणि यातला सगळ्यात शेवटचा पार्ट मार्केटिंग आणि ब्रँडिंगची इन्व्हेस्टमेंट वेगळी. आता मिनरल वॉटरसाठी मार्केटिंग ब्रँडिंग करण्याची गरज नाही, पण आपण जे carbonated drink, soft drink और फ्रूट ड्रिंक जर लॉन्च करण्याचा विचार करतो याला ब्रँडिंग करायला पाहिजे, कारण जर एक प्रॉपर ब्रँड झाला तर डेफिनेटली याच्यामध्ये मार्केटमध्ये पोटेन्शियल आहे, हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे, राईट? जरी मार्केटमध्ये मोठमोठी स्पर्धा असली तरी तुम्ही वेगवेगळे मार्केटिंगचे फंडे वापरून मार्केटमध्ये स्वतःची आपल्या गरजेपुरती जागा निर्माण करू शकता. मी आता म्हणणारच नाही की मोठमोठ्या जायंट प्लेयर्सला तुम्ही कम्पीट करा, त्यांना आपण संपवू शकतो, नाही, त्यांना आपण संपवू शकत नाही, पण आपल्या गरजेपुरतं मार्केट आपण अक्वायर करू शकतो, एवढी मी तुम्हाला खात्री देऊ शकतो. ही कशी? तर तुम्हाला तुमचा गोल सेट ठरवावा लागेल की आपल्याला किती एरिया कव्हर करायचा आहे, त्यावरती गोष्टी ठरतात. आता प्रश्न येतो की झालं ठीक आहे सर, हे बेसिक लेवलला आम्ही ठरवलं आणि आहेत आमच्याकडे बजेट एक पाच पन्नास लाख रुपये तुमच्याकडे जर असतील तर डेफिनेटली या बिझनेसमध्ये उतरायला हरकत नाही. मग आता लोकांचा नॉर्मल प्रश्न असतो, मग आता मशिनरी कुठे मिळतील? मग आम्ही त्यासाठी युट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ बघत होतो, काही मशिनरीवाले आम्हाला भेटले. तर याचा आता बराचसा प्रॉब्लेम सॉल्व्ह तुम्ही कोणत्याही महाराष्ट्रातल्या भागातून बघत असाल, काय करायचं, आपलं चावडीचं ऍप डाउनलोड करायचं सगळ्यात पहिले बरं का. म्हणजे तुम्हाला दोन तीन ऑप्शन्स आहेत, पण मी पहिलं सांगतो, चावडीचं ऍप गुगल प्ले स्टोअर डाउनलोड करा. तिथे ऍप डाउनलोड केल्यावरती मी आता जस्ट माझ्या इथे मोबाईलमध्ये ते दिसतंय, पण मी सगळ्या गोष्टी सांगतो, नंतर तुम्हाला स्क्रीनवरती कसं दिसेल ते आपण ठरवू. त्यामध्ये तुम्हाला ऍपमध्ये काय दिसेल, वेगवेगळे बिझनेसेस दिसतील, राईट? त्यामध्ये स्मॉल मिडियम एंटरप्राइजेसचे बिझनेस निवडा, एसएमई कॅटेगरी निवडा, त्यात मिनरल वॉटर मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस असेल, मग याच्यामध्ये इंट्रोडक्शन, स्कोप, त्यानंतर डिमांड काय, मशिनरी कोणकोणत्या लागतील अशी सगळी माहिती मिळते. मला आता दिसते यामध्ये कोणत्या कोणत्या मशीन लागतात. आता मी पण हे ऍप बघूनच तुम्हाला माहिती देतोय. जनरेटर लागेल, कार्बन फिल्टर्स लागतील, मायक्रॉन फिल्टर्स लागतील, रिव्हर्स ऑस्मोसिस चे युनिट लागेल, त्यानंतर युव्ही स्टेरिलायझर लागतील, ओझोनायझर लागतील, स्टोरेज टँक्स लागतील, त्यानंतर बॉटल वॉशिंग मशीन लागतील, फिलिंग मशीन लागतील, कॅपिंग और सिलिंग मशीन लागेल, त्यानंतर लेबलिंग मशीन लागेल, पॅकेजिंग रॅपिंग मशीन लागेल, कोडिंग मशीन लागेल, क्वालिटी कंट्रोल लॅब इक्विपमेंट्स लागतील, रॉ मटेरियलसाठी अर्थात पाणी तर लागेलच तुम्हाला, पेट प्रिफॉर्म्स लागतील, त्यानंतर बॉटल कॅप्स लागतील, लेबल्स लागतील, packaging material, water treatment chemicals लागतील. हे जे सगळ्याचे सप्लायर कुठे मिळतील, या ऍपमध्ये जायचं. ओके, मी सांगितलं सहा बिझनेस सिलेक्ट करायचे, याला आम्ही म्हणतो या बिझनेसचं मेनू कार्ड. या बिझनेसमध्ये लागणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, सोबत जर तुम्हाला आमच्याकडून प्रोजेक्ट रिपोर्ट हवा असेल किंवा तुम्हाला जर याच्यातलं काही कन्सल्टेशन नॉलेज हवं असेल, हँडलिंग सपोर्ट हवा असेल, जे काही हवं असेल ते सगळं तुम्हाला या या प्लॅटफॉर्ममध्ये डेफिनेटली उपलब्ध होतं, या मेनू कार्डमध्ये उपलब्ध होतं, राईट. तिथे ते मेनू कार्ड दिलेलं असेल त्या प्रोडक्टवरती क्लिक करा. नंतर आमचा ट्रेड एक्सपर्ट नावाचा एक पोर्टल ओपन होतं. ट्रेड एक्सपर्टवरती तुमचा एरिया टाका, राईट, जसं की महाराष्ट्र टाका आणि मग तुम्हाला जे हवंय तिथे डायरेक्टली तो फॉर्म ओपन होईल, सगळा फॉर्म भरून व्हॉट्सअपवरती डायरेक्ट सप्लायरचे नंबर मिळतील. एवढी एक फॅसिलिटी, वन टाइम क्लिक केलं, फॉर्म भरला, सप्लायरची माहिती मिळाली. ही फॅसिलिटी सध्या फ्री ऑफ कॉस्ट आहे, कारण इथे तुमच्याकडून आम्ही पैसे घेत नाही, सप्लायरला लिस्टिंग करण्यासाठी आम्ही चार्जेस घेतो, हे मी अगदी स्पष्ट सांगतो. कमिशन घेत नाही आम्ही, कोणताही मटेरियल आम्ही स्वतः विकत नाही, त्यामुळे कोणत्याही सप्लायरशी जरी आम्ही त्यांचा नंबर तुम्हाला उपलब्ध करत असलो तरी व्यवहार तुम्हाला तुमच्या जबाबदारीवर करायचा, हे सगळ्यात महत्वाचं. सो मी फक्त युट्यूबर नाही, ऍक्च्युअली आम्ही या बिझनेसमध्ये हेल्प करतो. नाही जमलं हे सगळं जर नाही जमलं, कॉल सेंटर आहे, खाली स्क्रीनवरती कॉल सेंटरचा नंबर दिसतोय, I V R ऐका, कुठेही बटणं दाबत बसू नका, कारण वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. I V R ऐका, जिथे सप्लाय इन्फॉर्मेशन चार पाच नंबरला काहीतरी बटन येतं मराठी हिंदी केल्यानंतर, तिथे जा, त्यांना सांगा की आम्हाला mineral water business सुरू करायचा आहे, पण मशिनरीची नावं तुम्हाला सांगावी लागतील. आता ती तुम्हाला कॉलवरती माहिती देत बसणार नाहीत, नाहीतर ते त्याचे चार्जेस सांगतील. जर तुम्ही म्हटलं की जे काही लागतं ते सगळं पाठवा, नाही, मग याला चार्जेस लागतील. जर ऍपमध्ये गेलं हे फ्री ऑफ कॉस्ट होईल, कारण लिस्ट तुम्हाला समोर दिसते. तुम्ही नाव सांगाल, एक्झिक्युटिव्ह स्वतःहून फोनवरती फॉर्म भरेल, तुम्हाला सप्लायरचे नंबर येऊन जातील. म्हणजे तुमचा मशिनरी सप्लायर किंवा मटेरियल सप्लायरचा तुमचा रनिंग बिझनेस जरी असेल, कोणताही रनिंग बिझनेस असेल, त्यामध्ये सप्लायर पाहिजेत, फक्त महाराष्ट्रात नाही भारतातल्या कोणत्याही राज्यात हवेत, तुम्हाला या ऍपमधून सगळी गोष्ट मिळू शकतात. कॉल सेंटरला फोन केल्यावर पण मिळू शकतात, राईट. कस्टमायझेबल सांगितलं तुम्ही, नाही साहेब मी सांगलीतून बोलतोय मग मला सांगलीतलेच असलेच पाठवा, चार्जेस लागतील. जर उपलब्ध जो डेटा समोर स्क्रीनवरती डायरेक्ट मिळतोय तो फ्री ऑफ कॉस्ट मिळतो, हेही मी अगोदर क्लिअर करून सांगतो. इनफॅक्ट मग तुम्हाला ट्रेडमार्क करायचा आहे, तुम्हाला पॅकेजिंग मटेरियल हवंय, हेही सगळं मिळतं. ट्रेडमार्क करायचं आहे तेही आपल्याकडे फॅसिलिटी आहे. तुम्हाला डीलर डिस्ट्रीब्युटर नाही माहिती आहे, त्याची ऍडव्हर्टाईज करायची, तेही चावडीमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी लेबर हवेत, त्याची ही जाहिरात आपल्या प्लॅटफॉर्मवर स्वीकारता येते, चार्जेबल आहेत. आणि सगळ्यात शेवट नाही mineral water business चालला, कोणताही बिझनेस नाही चालला, ओल्ड सेल नावाचा याच कॉल सेंटरला नऊ नंबरला टॅब आहे, तिथे तुम्हाला जाहिरात करता येतं. कमिशनवरती चावडी काम करत नाही, त्यामुळे सगळ्यात महत्वाचं काय की जाहिरात करून तुम्ही तुमचा प्रमोट करू शकता. आम्ही आमचा प्लॅटफॉर्म म्हणून वापर करतो, त्यामुळे तुम्हालाही तो प्लॅटफॉर्म म्हणून वापर करता येईल. एकदा नगरला आलं तर भेटताल का तुम्ही, मग येतो तुमच्या ऑफिसला, मग जरा सरांशी बोलायचं होतं, बॉस माझं पोट भरायचं साधन हे आहे. त्यामुळे mineral water business असो किंवा कोणताही बिझनेस असो, ट्रूली कन्सल्टिंग करतो आम्ही आणि हेच आमचं पोट भरण्याचं साधन आहे. त्यामुळे आम्ही काही दुसरं कोणतंही हे सत्कार्य करतोय किंवा काही वेगळं करतोय किंवा पुण्य कमवू आम्ही, सगळं मला पटतं, माझंही पोट याच्यावरच चालतं. आणि हे सगळं उभं करण्यासाठी, हे आत्ताचं शूट करण्यासाठी, समोर बसले ते सरांसाठी, या लाईटसाठी, फॅनसाठी सगळ्याला आम्हालाही खर्च आहे, खरं आहे. सो फ्रीला व्हॅल्यू नसते हे मी आवर्जून महत्त्वाचं सांगतो. पण हा बिझनेस किंवा यासारख्या कोणत्याही बिझनेसमध्ये तुम्हाला काहीही करावंसं वाटलं, डेफिनेटली चावडी तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन आहे, जिथे तुम्हाला सगळ्या गोष्टींची मदत मिळू शकते. अगदी तुम्ही एखादा प्रोडक्ट बनवायला घेतलंय, mineral water सारखं प्रोडक्ट ते तिथे अडचण नाही, पण कोल्ड्रिंक सारख्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला फ्लेवर येत नाहीये, तुम्हाला टेस्ट येत नाही, तुम्हाला जे हवंय ते आउटपुट काढता येत नाही, तुम्हाला फॉर्म्युलेशन हवेत तेही चावडीकडे मिळतात. सो या गोष्टी जर वेगवेगळ्या गोष्टींचे वेगवेगळे चार्जेस असतात, जर प्लॅन केलं डेफिनेटली बिझनेस तुम्ही उभे करू शकता. मिनरल वॉटरचा मार्केट सर्व्हे करण्यापेक्षा तुम्ही डिस्ट्रीब्युशन चॅनल डेव्हलप करू शकता याचा सर्व्हे करा आणि मग हा बिझनेस सुरू करा. ही आयडिया तुम्हाला कशी वाटली, अजून कोणत्या बिझनेस विषयी मी मार्गदर्शन केलं पाहिजे हे कृपया करून कमेंट करून सांगू नका. तुम्हाला एखाद्या बिझनेसबद्दल माहिती हवी असली ज्यासाठी तुम्ही चार्जेस पेड करण्यासाठी तयार असलात आणि प्रॉपर जर तुम्हाला नॉलेज हवं असलं किंवा बिझनेससाठी रॉ मटेरियल हवे, सप्लायर हवेत, कोणत्याही गोष्टी हव्या असल्यास डायरेक्ट आपल्या कॉल सेंटर नंबरला फोन करा किंवा आपला ॲप डाउनलोड करा. भेटत राहूयात, बोलत राहूयात, चर्चा करत राहूयात. तोपर्यंत.